रैवास्ते रे ते नाव सपतपनी वारी मोरया दर्शन मोरया दर्शन जन्म परिग्रही जय देवा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्राणज्योती जय देव मोरेश्वरा.
अहो सुंदर मस्तकी हो मुकुटे विशाल कर्णद्वये कुंडले मनोहर त्रिपुंड भारी सदा तेजस्व प्रसन्न मोह कमला प्रसन्न मोह कमला मस्तके दुर्वांकुर जय वा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्राणज्योती जय देव मोरेश्वरा.
अहो नयने निर्मळ हो अति भोया सुरे गदंत शबत आहे जडिरे रत्नमाणे बरवे तोंड सरळ दिसती अलौकिक तांबूल शोभे मुखे तांबूल शोभे मुखे अधरंग सुरेख जय वा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्राणज्योती जय देव मोरेश्वरा.
अहो चतुर्भुज मंडित शपते परशु अंकुश मोदके पत्रवारे अमृत नागर सोन शोभेत यावरे मुषक वाहन तुझे मुषक वाहन तुझे लाडू भक्षण करी जय वा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्राणज्योती जय देव मोरेश्वरा.
अहो नवरत्न कंठीमाळ यशवेद सोज्वळ ताई चमरतसे जय निर्मळ जय जय नागतापे पुष्पार परिम चंदन कस्तुरे हो या चंदन कस्तुरे हो कोटी गुणी परिमळ जय वा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्राणज्योती जय देव मोरेश्वरा.
अहो प्रसन्न से दोंद त्यावरी नागबंध सर्वांग सेंदो वरे मिरवे सुग नाही मंडळ सुरेख विजगती आनंद कटिसुर शिवताये देवा कटिसुर शिवताये मेकळा कटिबंध देवा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्राणज्योती जय देव मोरेश्वरा.
सुकुमार जनसंगा पवित्र चरण वर्तुका कोटी साधे सोज्वळ पाऊले काय वर्णू अंगुली काचर नखी चंद्र मिरवत असे देवा नखी चंद्र मिरवत असे ब्रह्मगिरी परिमळ जय वा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्राणज्योती जय देव मोरेश्वरा.
अहो चरणी तोडवाके अर्जुन रत्न सिंहासनी हो वाळू विघ्नारा दे भुक्ती मुक्ती सुखती लेर धारा गोसावी दास तुझा जया गोसावी दास तुझा वाळू विघ्नारा जय वा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती जनकमळा ओवाळो प्राणज्योती जय देव मोरेश्वरा.
अहो मंगलमूर्ती राजा नमेला देवा मनम एक चित्ते अशरुनिया भाव मोरया प्रसिद्धा तुळकी ताराव पुरतो मन कामना कैवल्य पाव जय वा विघ्नराजा.
नमो गौरी आत्मजा आरती
भावेना
पावे चिंतल्या काजा जय देव विघ्नराजा.
अहो एकदा जाऊ यात्रे एकदंता पाहू येऊन मरपुरी अहो येऊनी ब्रह्मादिक हरिहर हाराये येऊन नाही जाणे येथे ठरेला डाव जय वा विघ्नराजा.
नमो गौरी आत्मजा आरती ओवाळेना पावे चिंतल्या काजा जय देव विघ्नराजा.
और सिद्धी फळदायक त्या तुझे गावसे दक्षिणे शरणांगती भय नाही तयासे रौरव कुंभी पाती भुक्तिमुक्ती तयासे दक्षिणे शरणांगता विघ्न जतो जय वा विघ्नराजा.
नमो गौरी आत्मजा आरती ओवाळेना पावे चिंतल्या काजा जय देव विघ्नराजा.
अहो चिंतिल्या चिंतामणी फळ येथले देतो तो जरी कष्ट करते एक कामना द्याते तो योग तुझे देवा आदिवेदशास्त्र दे चतुर्मुखी अडे ब्रह्मा कामधेनु आमुची जय वा विघ्नराजा.
नमो गौरी आत्मजा आरती ओवाळेना पावे चिंतल्या काजा जय देव विघ्नराजा.
अहो तरुद्ध बाळ वादरे धावता तात्काळ त्यासी भक्त वत्सल होसे तारा कुंड ब्रह्म तुझे पै तू आता त्रैलोक्य तुझे देवा कल्पवृक्ष दाता जय वा विघ्नराजा.
नमो गौरी आत्मजा आरती ओवाळेना पावे चिंतल्या काजा जय देव विघ्नराजा.
अमोरया दस तुझा विप्रकुळी उत्तम मानसे नम तुझे कया पाऊले वर्म मुनिया विश्वमुखी पूर्ण पाता ब्रह्म मारा देवधन्य नाही जाणता नेम जय वा विघ्नराजा.
नमो गौरी आत्मजा आरती ओवाळेना पावे चिंतल्या काजा जय देव विघ्नराजा.
सज्जन म्हणजे योगे ध्याते निज चित्ते ध्याते निज चित्ते चित्ताचित हो ओनी चित्ताचित हो
अनुभव भोगीते स्वानंद लक्ष
लक्ष ते सदवृत्ते लक्ष ते सदवृत्ते व्यक्ता व्यक्ता रूपे व्यक्ता व्यक्ता रूपे जय ब्रह्ममूर्ती
जय देव जय देव जय विद्याधीशा जय विद्याधीशा अनुभव पंचारती अनुभव पंचारती ओवाळू देशा जय देव जय देव.
सृष्टी माझी लो बोलते गौरीजा बोलते गौरीजा पाहता केवळ ब्रह्म पाहता केवळ ब्रह्म
अवतरले सदा म्हणून सराचरे.
साधि निज काज साधि निज काज ऐसा परात्पर ऐसा परात्पर हा विघ्न राज.
जय देव जय देव जय विद्याधीशा जय विद्याधीशा अनुभव पंचारती अनुभव पंचारती ओवाळू देशा जय देव जय देव.
सकळा देवा माझी तू वक्रतुंड तू वक्रतुंड दोष छेदन कामी दोष छेदन
होसी प्रचंड ध्याने अवलोकिता.
पूर्ण ब्रह्मांड पूर्ण ब्रह्मांड शास्त्राधिक शोधित शास्त्राधिक शोधिता निगमागम कांड.
जय देव जय देव जय विद्याधीशा जय विद्याधीशा अनुभव पंचारती अनुभव पंचारती ओवाळू देशा जय देव जय देव.
सुख साधन मनमोहन फणिभूषणधारी फणिभूषणधारी हरनंदन सुरवंदन हरनंदन सुरवंदन
अगकंदनकारी पावन
मयूरवाहन नयनत्रयधारी नयनत्रयधारी सादर वरद भक्ता सादर वरद भक्त वय विघ्नारी.
जय देव जय देव जय विद्याधीशा जय विद्याधीशा अनुभव पंचारती अनुभव पंचारती ओवाळू देशा जय देव जय देव.
गुरुवर कृपा योगे दिसे अभेद दिसे अभेद पाहता सर्व ठाई पाहता सर्व ठाई
हा मूळ कंदा पठन करता योगी.
न्य चतुर्वेद न्य चतुर्वेद विनवे चिंतामणी विनवे चिंतामणी निज भावे वरदो.
जय देव जय देव जय विद्याधीशा जय विद्याधीशा अनुभव पंचारती अनुभव पंचारती ओवाळू देशा जय देव जय देव.
झाले पूजा उजळो आरती उजळो आरती भक्ती भावे पूजा भक्ती भावे पूजा
करो विघ्नेसी पूजेचा आरंभ.
करीतो कोसरे करीतो कोसरी कैसे पूजा तुझे कैसे पूजा तुझे नकळे अंतरे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरणारुदये जय देव जय देव.
उजळले दीप मनो मानसे मनो मानसे सुखे निद्रा करी मोरया निद्रा करी
तो मंगलमूर्ती परवा पुण्य माया
रचले कोसरे रचले कोसरे भक्ती भावे तुझ भक्ती भावे तुझ धरिले अंतरे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरणारुदये जय देव जय देव.
पंचाचे गते नकळे लौकिके नकळे लौकिके केते भोग भोगो केते भोग भोग
विपरीत जाते म्हणून तुझ शरण
येतो प्रतिमासे आलो प्रतिमासे ऐसा भक्ती भाव ऐसा भक्ती भाव निरोपे तुझसे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरणारुदये जय देव जय देव.
समर्थासे बोलणे नकळे मानसे नकळे मानसे ऐसा सदोदित ऐसा
निखिला भक्तासे Morya Gosavi
ते म्हणे तुझसे टाकेले वनवासी टाकेले वनवास कवडाचे द्वारे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरणारुदये जय देव जय देव.
अर्चन करो तुम्हा केले आरती केले आरती सुखे निद्रा करी मोरया निद्रा कर तू मंगलमूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरणारुदये जय देव जय देव.
मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली ग माझी मयुरेश्वर माऊली. भजना आलो नमितो, भजना आलो नमितो, दुडदुड धावते ग पाऊली ग बाय मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली ग बाय मयुरेश्वर माऊली. अपराधांच्या कोटी, अपराधांच्या क्षमा करीतो माऊली ग बाय मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली ग बाय मयुरेश्वर माऊली. येऊनी भजना रंगी, बैसुनी भजना रंगी, भक्तजन पावली ग बाय माझी मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली. प्रेम पाना फुटला, प्रेम पाना वत्सा परिधावनी ग बाय माझी मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली बाय माझी मयुरेश्वर माऊली. पादनी धरणी धरापा, पादनी धरणी धरापा, केली कृपे सावली ग बाय माझी मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली ग बा मयुरेश्वर माऊली. सकळ संकटे हरो आमुची, सकळ संकटे हरो आमुची, गोसावी सद्गुरु, गोसावी सद्गुरु तमरे. मतीला काय तुझ्या झाले अवघे भुरळ कसे पडले, मतीला काय तुझ्या झाले अवघे भुरळ कसे पडले. आपली दृष्टी करून पासे प्राणी जन्मून मेले, आपली दृष्टी करून पासे प्राणी जन्मून मेले, तरी सुखाची इच्छा तुझला, तरी सुखाची इच्छा पशु बरे म्हणविले. मतीला काय तुझ्या अवघे भुरळ कसे पडले, मतीला काय तुझ्या झाले अवघे भुरळ कसे पडले. हत्ती घोडे शिबिका सेवक धनाधिक मिळविले, हत्ती घोडे शिबिका सेवक धनाधिक मिळविले. तुझं जेव्हा गुजरेल तेव्हा, तुझं जेव्हा गुजरेल तेव्हा, याचे काही न चाले मतीला.
अवघे बुर कसे म्हणले मतिला काय तुझ्या झाले, अवघे बुर कसे पडले. मन वारूसे विवेक लगाम देऊन जीवर बसले, मन वारूसे विवेक लगाम देऊन जीवर बसले. नाम भल्ल घेऊनी सरळ, नाम भल्ल घेऊनी सरळ, मोठे मोठे गेले मतिला काय तुझ्या झाले, अवघे भुर कसे पडले मतिला काय तुझ्या झाले, अवघे भुर कसे पडले. या अध्वानी धरणीधरा त्वा जावे तरी नीट झाले, या अध्वानी धरणीधरा त्वा जावे नीट झाले. गुंतोनिया मुहासे कित्येक, गुंतोनिया मुहासे कित्येक, नाना योनित फसले मतिला काय तुझ्या झाले, अवघे बुर कसे पडले मतिला काय तुझ्या झाले, अवघे बुर कसे पडले. भैराबाई माझी आई करुणा तुला, भैराबाई माझी आई करुणा तुला येऊ दे. हे रे पतित पावना माझ्या हेरंबा सुगुण, हेरंबा सुगुणा माझ्या हेरंबा सुगुण. तुझी नविधा भक्ती आम्ही नेणो गणपती, नेणो गणपती आम्ही नेणो गणपती. स्तुती स्तोत्रे नाही ज्ञान कैसे वेदाणी, वेदाणी पुराण कैसे वेदाणी पुराण. योग या क्रिया धर्म यांचे नकळ्या, नकळ्या मानव यांचे नकळ्या मा. विघ्नारा ऐसे करी धनिरा देवा धनिरा देवा तणी धनिरा देवा. माझ्या मोरया मोरया बाप्पा करा तिच्या पवना तिच्या बाप्पा स्वानंदपुरीच्या पागड्या तरी देवडे ठेवून या जळी जातासे मंदिरे चाल रे मोरया सिद्धी. हृदय मंदिरे कैसा घातलासे मंचक त्यास म्हणजे सुगंध साजिरा चाल रे मोरया सिद्धिवतीच्या. नारद आणि तुंबर गायन गाता त्या पर संगीत सुस्वरा चाल रे सिद्धिवतीच्या. श्रीदेव चिंतामणी सुदे कोणी आनंद वाटे म्हणे नारायण कुमरा चाल रे मोरया. विडा घ्यावो मंगलमूर्ती सिद्धी बुद्धी विनवीती, विडा घ्यावो मंगलमूर्ती. शांती नागवेली भूतदयाई सुपारी, वैराग्य चूर्ण जाण बोध कर्पूर त्यावरी, विडा घ्यावो मंगलमूर्ती. विवेक हे जाय फळ वेळा लवंगा सद्भक्ती, विरक्ती पत्री जाण खदिर तो आत्मस्थिती, विडा घ्यावो मंगलमूर्ती. ऐसे कोनिया कर्णोत्तरे स्वीकारिला हो दयाळ, दिदला कृपावंते काशी राजास तांबूळ, विडा घ्यावो.
जो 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 रे गजवदना पतित पावना निद्रा करी बाळा गणपाळा निद्रा लागोडो जो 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 रे पाळणा बांधिला जडिताचा बांधिला मोत्याचा बालक नजीबेसाच्या आरत्या धरोनिया पार्वती सखया गीत गाती नाना परित्या आळवेती सुस्वरत्या गाती जो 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 रे निद्रा लागली गणपाळा मूषक दैत्य आला चरणे ताडिला विशाळ दैत्या मारिला जो जो रे बाळक चांगले सुकुमार दैत्य मारले अपार आश्चर्य करिता ती नरनारी पार्वती लोडोतरी जो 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 रे ऐसा पाणा गाईला नाना परी अळविला चिंतामणी दासे विनविला गणराया जविले जो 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 रे निद्रा केली गणादेशे पूर्ण ब्रह्मस्वरूप शब्द आकाशी राहिला वायू निश्चल तिजे टाकेत धरणीचा अहंकार तोही झाला निर्विकार मन झाले निरंजन देवे लावे लोचन आता स्वामी सुखे निद्रा करा मोरया आशा पर विनायक ढुंडी मोरया ब्रह्मानंद निद्राई माया मोरया तन्मय काया माझ्या मोरया मोरया माय बापा हो सखया माझ्या मोरया मोरया. अहो मयुरेश्वर महाराज जय मयुरेश्वर मयुरेश्वर महाराज जय मयुरेश्वर महाराज. अहो चिंतामणी महाराज जय नारायण चिंतामणी महाराज जय धरणीधर महाराज. अहो नारायण महाराज जय चिंतामणी धरणीधर महाराज जय मयुरेश्वर महाराज. येथून झाल्या विनता करतो नमन देवाप्रसाद ताटीचा विडा आपल्या भिडीचा शुप्ते काढे सेवावे आम्हादास आज्ञादयी धर्मदीना रक्षित रक्षित पाहना रक्षित पाहना. जय चिंता जय चिंतामणी जय चिंतामणी जय गजा जय गजानन जय गजानन मंगलामूर्ती जय सद्गुरु Morya Gosavi Maharaj जय चिंतामणी महाराज की जय. मंगलमूर्ती मोरया.